अखिल भारतीय प्रहार चित्रपट संघटना आणि प्रहार संघटना यांच्या माध्यमातून आपण चित्रपट महोत्सव घेतो आहे आणि हा विषय आहे शेतकऱ्यांची आजची अवस्था असेल, बेरोजगार असेल, जातीभेद असेल, धर्मभेद असेल, या सगळ्या विषयावर आपण ही स्पर्धा घेतो आहे. आणि मग याच्यातून एक तुमच्या चित्रपटातून पुन्हा एक नवीन चित्र आम्हाला बदलवायचं आहे. देशाचं चित्र आणि त्याचा मार्ग कसा असला पाहिजे ह्या चित्रपट स्पर्धेतून आम्हाला खऱ्या अर्थानं दिशा ठरवायची आहे. म्हणून त्याला फार महत्त्व आहे. ती फक्त स्पर्धा नाही तर दिशा आहे आणि दिशेसाठी एक चांगले चित्रपट त्याच्यात यावं ह्या अपेक्षा आहे. निव्वळ बक्षिसासाठी नाही तर जी काही घडी चुकली देशाची ती घडी बसवण्यासाठी आपण हा प्रयत्न करतो प्रामाणिकपणे. बक्षीस हा नंतरचा विषय आहे, पण मना जी भेदाभेद झालेली आहे कधी जाती आणि धर्माच्या नावावर, ती भेदाभेद संपून कष्ट करण्याच्या लढाईकडे आपल्याला जायचं आहे. म्हणून मित्र सगळ्यांना आवाहन करतोय का आपण या स्पर्धेत सहभागी व्हा आणि बक्षीस तर मिळवाच, पण दिशा पण द्या. त्या दिशेसाठी सज्ज व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.